ओ किंगजॉंग. अरे राम अरे. मी आज डोक्यावर उचलला, मला समजलं डोक्यावर आपण बाप्पांना उचलतो केवढा भार आहे. मग विचार करा, बाप्पा आपल्या लोकांना डोक्यावर उचलतात, त्यांच्या डोक्यावर किती भार असेल. मम्मी जोरान बोलू का मी बी? नाही, बंटी म्हात्रेला भेटलो. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. माहीच्या गणपतीच्या म्हणजे माघी गणेशोत्सवच्या गणपतीचा आज दुसरा दिवस आहे. आणि कालच्या ब्लॉगमध्ये बघितला तुम्ही की विक्रांत विक्रांत याच्या घरी थोडासा झाला दुखवटा. आणि आज चाललो आहे मी घरी, म्हणजे आपल्या गावात जिथे बरेचसे गणपती आहेत, पाया पडायचे आहेत, तिथे निघूया. मी पण मॉर्निंगला आलेलो पावणे नऊ नऊ वाजता घरी. आता वाजलेले साडे अकरा, दोन अडीच तासात झोप घेतलेली आहे. जातो आता ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. आणि मला तर जाम भूक लागली, पहिला जाऊन जेवतोय. गाईज आल्या आल्या इथं आचल कुठली कुठली भाजी इथं मला माहिती, चना मसाला, ही मटर पनीर, बाबा वांगा डायरेक्ट मुलव्यात, <laughs> मिरची.
मिरची.
आता जेवायला बसतो आम्ही. आणि दिया
जाम काला दिसतस.
दिसतं काला. आता काय करणार, कालाच झालोय तर काय करणार सांगा मला. तीस दिवसातून फक्त मी आठ दिवसच घरी आंघोळ केली, म्हणजे आंघोळ केली बाहेर पण आठ दिवसच घरी होतो. आणि आजच्या आमची बघा सर्व इथं फेरफेर झालेत, फक्त आम्हाला सोडून नाही का. आमचा अजून एक पोरगा, अरे बापरे बघा मथुर फॅन.
तिकडे बघ पाटी.
ओ किंगजॉंग ब्रो, what happen? हा मुलगा अशी बोलत नाही, रुसला आहे, कारण की मला आयटम समजतो तो, म्हणून रुसले कुठले शब्द. कधी रुसला माहिती आहे का? आम्ही इकडे गेलेलो तेव्हापासून तिरुपतीला. का रे तिरुपती भाषा रुसले? पप्पी देऊ ग. अचल आताच जेवली ना रे निघूत परत तिथं बिड्डा खाला म्हणून इथं डाल भात के
बाबा मी आवर कवा जेवायचं.
बाबा. इथं बघा रेश्मा वहिनी सकल वर्ष बसले. के पटली भाजी के माहित वांग्याची मिरची बाबा तिखट. हा घ्या ना, काय पाहिजे तुम्हाला वहिनी? ओ आमची वहिनी आणि आमची बाय दोन्ही नातं एक साथ.
पत्रालीन जागा नाही तरी घ्यायचं गरज काही गरज.
आ बाईला बघ, ये बघ योगिता बाईला हो जे बघ आचील भजी.
अजून काही
इकडे बघा जेवणा बोल लक्ष. आम्ही जेवलो, आम्ही जेवलो. हे बघ रेश्मा, रेश्मा तिकडे वेग रेश्मा म्हणजे तिकडं त्या साईडला असा इशारा करता मी. रेश्मा रेश्मा. हा बरी आहेस ना? अरे बाबा एक डेंजर काम. आत्ता जेवली. अरे वा, आपले हिरोईन लोक इथे आहेत, कमल आणि बॅट्स. खोटे व्लॉग बागचा कालचा काल होतो का नाही तुमच्या इथं? तू कुठं होतीस?
मी बघितलं तुला. कुठे काय बोलली?
खोटे काला बोलतो?
निधीचं पॉकेट बघ.
निधीचा पॉकेट निधी सारखाच आहे, बिनकलीचा. इथे दिया आहे. दिया काय, चला आज विसर्जन मध्ये पूर्ण नाचायचं का? देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामन मात्रे मान कामनापूर. जय देव जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 राम, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा तुझा करावा, तुझे कारणी देव. मिडलला ठेवा पहिला.
अरे खाली वाक ना. गणपती बाप्पा
हो बरोबर आहे. मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
असती असती म्हणून सांगता सांगता नुसतं आणलं इकायला काही मध्ये.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
अरे नाही, अरे नाही, चला चला.
मी आज डोक्यावर उचलला, मला समजलं डोक्यावर आपण बाप्पांना उचलतो केवढा भार आहे. मग विचार करा, बाप्पा आपल्या लोकांना डोक्यावर उचलतात, त्यांच्या डोक्यावर किती भार असेल खरोखर खूप. आणि आम्ही आता आलो ट्रॅकच्या इथं, जो माटाडी गावाच्या इथं आहे. तुम्ही ट्रेनमधून जाताना बघत असाल डोंबिवली दिव्याच्या मध्ये. आणि इथं पूर्ण क्राऊड आहे, दाखव जरा पुनीत सर्व.
अजून
चलो चलो चलो.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती जय. गाईस
नेशील कोणला तरी? खरे तू आम्हाला इथं आमंत्रण करत बोलवत ना, स्वतः जेवायला बसले. थोडी तरी आहे का जराशी? ते चहा सोबत पिलीस. ए वाढवली चेंज the game. इकडे बघ, इकडे बघ, तुला बोलता गाई. हा माणूस आम्हाला कोपरला बोलवला यांनी. काही एक ना बघ, विक्की असा करता पाहुण्याच्या पहिला जेवायला बस काय भाई. बोल आता, बोल.
कॅमेरा ठेव ना, सगळेच तुझ्याशी बोलतो मी.
<laughs> बोल ना, बोल.
कॅमेरा ठेव, सगळं बोलतो तुझ्याशी.
काय बोलणार, जाऊ दे आता. का रे का? ए बोल ना, बोल बोल जरा बोल. तोंड दाखव तुझा, तोंड दाखव. चला गाईज, आता आपण आले कोपरला. मी तुम्हाला जरा बाप्पांचं दर्शन नंतर करतो, पहिले जेवणाचं दर्शन करूया आपण. इथे आहे लोणचा, काय कोशिंबीर आहे, मिरची, पापड, भजी आहे, पुऱ्या आहेत. अरे वा, मटर पनीरची भाजी, इथं उसल आहे आणि बिर्याणी. त्याच्यानंतर आपला साधा भात, डाळ, गुलाबजामुन. हे अक्षय जेवला? राजनी टेन्शन नाही ना, परत चक्कर विक्कर येणार नाही तुला? <laughs> चला आता जेवून घेऊया आपण. पण तुषार कुठे आहे रे? बाहेर आहे का?
इथे सर्व इथे सिस्टम असतं या मंडळात जेवणासारखी. इथं बसायला असतं, इथं पण बसायला असतात, इथे पण बसायला टेबल असतं, पेज म्हणजे इथं बसायची फुल सोय असते फुल. जेवण कसा होता?
मस्त होता, भारी होता.
भारी का लागला तुला समजे जेवणात?
बिर्याणी.
बिर्याणी. आणि ॲक्च्युली जेवण सर्वच भारी होता, पण बिर्याणी फुल क्राऊडमध्ये होता. आणि इथे आहे दादा स्वरा कॅटरेस आहे यांचा, आपल्या कोपर गावातलेच आहेत. आणि ज्या कोणाला कधी इथं तुम्हाला लाग लागत असेल त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी खाली दिलेला आहे. आणि आपल्या आगरी समाजाचे संपूर्ण कार्य करत असतात आणि काही मसाला वगैरे जेवढा काय असेल ते सर्व आपल्या आगरी पद्धतीचं असतं. तर तुम्ही नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा, स्वरा कॅटरेस. आणि इथं आलाय सचिन का लडका आहे, सचिन भाई का लडका. कमी जे जरा कमी जे काय बोललो. कुठं पप्पा कुठं मम्मी समजा ना घरी ठेवणार, तू जेवायला नाही का एकटा? मामाकडे असतो का? जरा मामाकडे असून मी कमी हो. ए घे ना, घे गुलाबजामुन घे घे जे. तो आता कॅमेरा चालू म्हणून एकच घेतले ना गुलाबजामुन. खरा दाब खरा दाब. तर चला अशीच गर्दी आहे आपल्या, जसं तुम्ही मागच्या वर्षी पण बघितलेला होता. चला आता आपण दर्शन करायला जाऊया बाप्पांचा. पहिला पहिला जेवलो आणि आता जेवल्याच्या नंतर दर्शन करायला.
नाही झालं.
चला जेवण झाला आणि ते तुषारदा भेटला बरेचशा टायमानंतर. आणि तुम्ही लाइटिंग बघितली. तुषारदा किती दिवस लाइटिंग लागले आणि डेकोरेशन करायला पूर्ण?
बारा दिवस लागले, बारा दिवस. टोटल पंधरा ते सतरा दिवस लागले.
हे लाइटिंग म्हणजे कुठून काय बघितलं कसं काय?
एक इंस्टाग्रामवरती व्हिडिओ होती, ढगांची व्हिडिओ होती. त्या ढगांमधून आम्ही तसा विचार करून तसं केलं.
अच्छा, पण जाम भारी झालाय खरोखर एकदम. म्हणजे मी आल्याला बघितला ना, बरे काहीतरी युनिक दिसतोय आणि जाम भारी जेवलो वगैरे पण भारी. आणि स्वरा कॅटरेस नाही का, जेवण तर भारी असतं.
हां,
तुझ्या पहिल्या बड्डेला पण होता आपल्या मुळाच्या, त्याच्यानंतर मागच्या वर्षी पण आणि या वर्षी सुद्धा जेवण जाम भारी. आणि इथं बसलाय जुगार आपला पाच दिवस आहे ना, बाहेर बघूया काहीतरी चाललंय आता महिला मंडळांचा.
पाच दिवस गणपती.
चला इथं काहीतरी युनिक आहे, दररोजचं वाटतंय तर नवीन काहीतरी काढ. काय वाटतंय दीदी आज?
आज श्रीराम थीम आहे.
धनुष्य श्रीराम थीम बोलतात का?
श्रीराम थीम बोलतात त्याला.
आणि प्रभू श्रीराम पण दिसतील का फक्त धनुष्यबाणच?
ना, फक्त धनुष्यबाण.
ठीक आहे. आणि इथं सर्व बसले जेवून. झाला का ताई जेवण वगैरे झाला? इथं आराम. जुगार केला गेले नाही मग आतमध्ये?
चला इथं खरंच का मग या वर्षी बी येता, ये वर्षी बी येता, मागच्या वर्षी येतला तर असतात ते ताई वगैरे इथं. आणि लाजतात एवढी छान छान रांगोळ्या काढतात तरी लाजतात एवढा भारी काढून पण. बघूया आपल्याला व्हॉट्सअपवरती येईल, तुषारदा पाठवीलच. मम्मी जोरान बोलू का मी बी?
मम्मी रांगोळी घालायला आलोय.
नाही बंटी म्हात्रेला भेटलो.
कधी आला कधी?
आलोय कधीच आलोय. आणि बंटी भाई बघितल्यावर दुकान बंद आहे. आलेलो मी साडेनऊ दहा वाजता आले. आज दुकान बंद ठेवलं का?
गणपती होता ना मामा त्यांच्या इथे, काल गेलो ना त्यांच्या इथे, दिसला ना?
हा कुठे होतो मी दहा वाजता पोहोचलेलो आमची इथं सर्वांची.
ऐक.
निघा आता इथं सागर दिलेत कामं वाटून दिली. आता तुम्हाला फार्म हाऊसला गेल्यावरती समजेलच इथं. अरे वा शेट आला, शेट शेट आला शेट. बघा आमचा शेट कसा टाईट आहे.
कोण पोर देतं का बघ.
<laughs> झाली ना आता वहिनीला सांगू का वाढवली बी गेम चेंज का क?
Change the game, change the game वाढवले मी.
हा दिले ना गिफ्ट आता वहिनीला व्हॅलेंटाईन डे स्पेशल दिले ना भाई. Jack in the house, Jack Mhatre in the house. आणि इथं आपली थार निघालेली आहे भाई, रोशन भाई, राज राज. चला आता आम्ही पण निघतो सर्व. झाला वेळ. धन्यवाद भाऊ. तुषारदा thank you so much बोलवल्याबद्दल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बोलवलास आणि भेटू आपण. राज राजला चक्कर येते बोलतो मधीनच. <laughs> चला बाबा अशीच आहे आज. आणि आज आपली ऑरेंज आर्मी घेऊन चाललोय आपण. आता थंडी वाजणार आहे म्हणून अखिलेश बसत नाही गाडीवरती सागरच्या. चला बाबा गुड नाईट, स्वीट ड्रीम. भेटे उद्या. उद्या जायचा छत्रपती शिवाजी महाराजांचा शूट आहे, तर तुम्हाला तेही सुद्धा बघायला भेटेल. बाय गुड नाईट. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की गणपती बाप्पाचं विसर्जन कसं वाटलं आमचा. Thank you.